dhanajay mundeंविरोधातील sarangi महाजनांच्या याचिकेवरची सुनावणी आज पुढे ढकलण्यात आलेली आहे आणि जमिनीच्या वादासंदर्भातील याचिकेवर चार एप्रिलला पुढची सुनावणी होणार आहे. माजी मंत्री dhanajay munde यांच्या सहकार्याकडून जमीन व्यवहारामध्ये फसवणूक केल्याचा sarangi mahajan यांचा आरोप होता आणि बीडच्या अंबाजोगाई येथील न्यायालयात ही सुनावणी झाली आहे. आज त्यावर महत्त्वाची सुनावणी पार पडणार होती आणि ही सुनावणी झालेली आहे. आता या संदर्भात पुढची सुनावणी चार एप्रिल रोजी होणार आहे. dhanajay mundeंविरोधातील sarangi महाजनांच्या याचिकेवरची ही सुनावणी पुढे ढकलण्यात आलेली आहे. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्यासोबत आहेत. उदय, काय नेमकं झालं कोर्टामध्ये, काय युक्तिवाद झाला आणि सुनावणी पुढे ढकलली गेली आहे?
नक्कीच आपण जर बघितलं तर या प्रकरणात sarangi mahajan यांनी आरोप केले होते की dhanajay munde यांचे सहकारी जे आहेत गोविंद मुंडे त्यांनी माझ्याकडं मला फसवून ही जमिनीची खरेदी व्यवहार केला आणि त्यानंतर त्यांनी या संदर्भात न्यायालयात देखील दाद मागितली होती. अंबाजोगाईच्या न्यायालयात यापूर्वी याची सुनावणी झाली होती. त्यावेळी गोविंद मुंडे जे आहेत त्यांना त्यांच्या वकिलाला म्हणणं सादर करण्याचे आदेश न्यायालयाने दिले होते. त्यानुसार आज हे म्हणणं गोविंद मुंडे यांच्या वकिलानं सादर केलं आहे आणि आता त्यानंतर या दोन्ही बाजूचे म्हणणे ऐकून घेतल्यानंतर आता चार एप्रिल रोजी याची सुनावणी घेणार असल्याचं न्यायालयाने म्हटलंय. आपण जर पाहिलं तर गेल्या काही दिवसापासून sarangi mahajan या सातत्याने आरोप करत होत्या की dhanajay munde यांच्या सहकार्याने माझ्याकडून खोटे बोलून हे जमिनीचा खरेदी व्यवहार केला असं सांगत होत्या आणि त्यानंतर आता त्यांनी न्यायालयात देखील अर्ज केला होता. आता गोविंद मुंडे यांच्या वकिलानं म्हणणं सादर केल्यानंतर आता चार एप्रिल रोजी या प्रकरणाची पुढील सुनावणी होणार असल्याचं निश्चित झालंय.
अगदी उदय, आता या होणाऱ्या चार तारखेच्या सुनावणीमध्ये काय होतं त्याकडे सुद्धा लक्ष असेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.